सिडको परिसरातील संभाजी कॉलनीत वारंवार होणारी ड्रेनेज लाईनची समस्या तात्काळ सोडवण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात गट अध्यक्ष मनीष नरवडे यांनी केली.
सिडको N6 परिसरातील संभाजी कॉलनीतील वारंवार ड्रेनेज चेकअप होत असल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी काम केल्यानंतर काही दिवसांनी पुन्हा परिस्थिती जैसे थे होते. त्यामुळे नळाला देखील गढूळ पाणी येत असल्यानं नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. संभाजी कॉलनीतील ड्रेनेज लाईन आणि अतिशय जुनी झाली, त्यामुळे वारंवार ड्रेनेज चोकअप होऊन नागरिकांच्या घरासमोरून दूषित पाणी वाहते. हे पाणी नळाच्या पाण्यात मिसळत आहे. त्यामुळे मनपाचे नळ आले की गढूळ पाणी येतं. रहिवाशांनी तक्रार केल्यानंतर महापालिकेचे कर्मचारी चोकअप होणाऱ्या ड्रेनेजची केवळ तात्पुरती स्वच्छता करून निघून जातात, परंतु कायमस्वरूपी काम करत नाही. त्यामुळे ड्रेनेजची समस्या सुटत नाही. शिवाय दूषित पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मनपाची ही समस्या सोडवावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिन खरात गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे यांनी मनपा आयुक्तांना केली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
Ward क्रमांक 62, संभाजी कॉलनी, F sector या भागामध्ये गेल्या 6 महिन्यापासून ड्रेनेज लाईन फुटून रस्त्याने ड्रेनेजचं घाण पाणी हे वाहत आहेत. त्या वाहत्या पाण्यामुळे या परिसरामध्ये रोगराई पसरलेली आहे. लहान बालके या पाण्यामध्ये खेळतात आणि आजारी पडतात. डेंग्यूचं प्रमाण, मलेरियाचं प्रमाण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. मनपा कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना वारंवार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात गटाच्या वतीने मी स्वतः अनेक निवेदने या भागातील समस्येबद्दल दिलेले आहेत, परंतु महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी येतात, तात्पुरती समस्या सोडवतात आणि निघून जातात, परंतु ही समस्या कायमस्वरूपी मार्गी आजपर्यंत लागलेली नाही आहे. माझं मनपा आयुक्तांना नम्रतेचं आव्हान आणि निवेदन आहे की आपण स्वतः या भागामध्ये येऊन पाहणी करावी आणि या भागामध्ये जे ड्रेनेज लाईनची समस्या आहे ती तात्काळ सोडवावी, कारण लहान बालके ड्रेनेजच्या पाण्यामध्ये खेळत आहेत. महिलांना पाण्यामधून प्रवास करावा लागतो आहे, नागरिकांना प्रवास करावा लागतो आहे. परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे आणि रोगराईचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण याकडे लक्ष द्यावे अशी माझी आपणास नम्र विनंती आहे.